बोलू का? मी सूरज श्रीराम काळे, अ, फायरमन. आम्हाला पाच वाजून चाळीस मिनिटाला आमच्या फायर स्टेश फायर स्टेशनला कॉल आला व अशा असा कॉल आला की अ, ट्रकला आग लागलेली आहे व तर तुमचा द- बंब त्वरित पाठवा. आम्ही ग- घटनास्थळी बार कॉलेज बा बारवाले कॉलेज इथे अ, आ, ट्रकला आग लागली होती व ती आम्ही अ, फा- फास्ट विज वि- विझवली. त्या आगीमध्ये अ, ट्रकचं कॅ कॅबिन, अ, ट्रकचे दोन्ही टायरं आणि ट्रकचं इंजन असे दो एवढं नुकसान झालेलं आहे. घटना असं ड्रायव्हरला विचारण्यात आले की घटना कशी घडली, तर ते त्यांनी सांगितलेले आहे की अ, वरती एंगल एंगल फिट करत होतो व त्या एंगलला एंगल एंगलचा टच वायर वायरला झाला आणि त्यामुळे ते शॉर्ट सर्किटमुळे ती आग लागलेली आहे, असे ड्रायव्हरने सांगितलं.
किती जण होते गाडीमध्ये?
गाडीमध्ये अ, ड्रायव्हरने सांगितले दोन जण होते.
काय नाव आपलं?
सूरज श्रीराम काळे.